Vandana's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी रात्री बटाट्याची भाजी उरलेली होती, त्या बटाट्याच्या भाजीपासून एक भन्नाट पदार्थ तयार करणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः चार ते पाच चपात्या होतील असं पीठ आहे हे. आणि ह्यात मी हळद, मीठ, तिखट आणि जिरे असं टाकलेलं आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकत आहे. कोथिंबीरीने छान अशी टेस्ट येते आपल्या चपात्यांना. आणि त्यामध्ये मी ही भाजी उरलेली आहे बटाट्याची, ही भाजी टाकून मस्त असे त्याचे धपाटे बनवणार आहे. खूप चवदार अशी धपाटे लागतात याची, जरूर करून बघा. शिळ्या भाज्या असंही आपल्याला खाऊ वाटत नाही, म्हणून याचा एक मी चांगला असा पदार्थ तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेल्दी नाश्ता आहे, तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता हे सकाळी सकाळी. आणि भाजी चा उपयोगसुद्धा आपण चांगल्या प्रकारे करून घेतो. कधीकधी असं होतं की भाज्या ह्या कमी प्रमाणात केल्या तरी उरतात, त्यापासून असं काहीतरी आपण रुचकर आणि खमंग पदार्थ केला तर नक्कीच आपण सर्वजण आवडीने खाऊ. माझी इथे कणिकसुद्धा मळून झालेली आहे आणि सर्व जिन्नस एकत्र करून ही कणिक मळलेली आहे. आता हिला मी दहा मिनिट असंच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण दह्याला फोडणी देऊया. आता फोडणीसाठी मी इथे पॅनमध्ये गोड तेल टाकणार आहे. त्यामध्ये आपण मोहरी तडतडून घेऊया. जिरेसुद्धा आपण फोडणीमध्ये टाकूया, जेणेकरून त्याचा एक फ्लेवर येतो आपल्या दह्याला. ह्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत ह्यासुद्धा मध्ये आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. छान खमंग असा फोडणीचा वास येत आहे. आणि आता हे आपण हे सर्व मिश्रण आपण आपल्या दह्यामध्ये टाकूया.
हे बघा, दही घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, त्यामध्ये मी हे मिश्रण टाकत आहे आणि याला आपण मिक्ससुद्धा करूया थोडंसं मीठ टाकून. हे बघा, चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण याचे गरमागरम धपाटे बनवून घेऊया. त्यासाठी मी ही पोळ्या लाटत आहे आणि लाटल्यानंतर आपण याला असे चमच्याने थोडेसे छिद्र पाडूया, म्हणजे त्यामध्ये तेल जाऊन चांगलं खरपूस असं ते भाजल्या जाईल. लाटून झालेलं आहे बघा. आता तव्यावर थोडं तेल राहूया, म्हणजे आपली धपाटे त्याला चिटकणार नाही. हे बघा, असं प्रकारे थोडेसे असे छिद्र केले म्हणजे ह्यामध्ये हे छान असं खरपूस भाजल्या जातं. तुमच्याही घरी जर भाज्या उरत असतील तर तुम्हीसुद्धा असेच भन्नाट पदार्थ तयार करा आणि गरमागरम नाश्त्यासाठी करून खा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सकाळी उठलं की नेहमी नाश्त्यासाठी वेगवेगळं काय बनवावं हा आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो. एखाद्या वेळेस असा सुद्धा नाश्ता करून बघायला काहीच हरकत नाही. बघा कसा खरपूस भातलाय आपला धपाटा.
भाजताना याला तूप लावलं तर हा एकद अगदी खरपूस असा भाजला जातो. म्हणून जेव्हा आपण धपाटे भाजतो तेव्हा तेल त्याला तूप लावावे, तेल किंवा तूप लावावे. तूप लावल्याने खरपूस अगदी खुर खरपूस होतात आणि त्याची चवही चांगली लागते. हे बघा, असे थोडेसे छिद्र करून घ्यायचे आणि थोडंसं तूप लावायचं, म्हणजे ते असे खरपूस असे भाजले जातात आणि खाताना चांगले लागतात, खमंग. काठ व्यवस्थित भाजून घेऊया. तयार आहे आपली रेसिपी बटाट्याचे धपाटे आणि त्यासोबत फोडणीचं दही. जरूर करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.